अमरावती विभागीय शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीत नामांकन दाखल करण्याच्या अंतिम दिवशी इच्छुक उमेदवारांनी एकच गर्दी केली. गुरुवारी नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची प्रक्रिया संपुष्टात आली असून तेरा नोव्हेंबरला छाननीनंतर पात्र उमेदवारांची यादी जाहीर होणार आहे. येत्या एक डिसेंबर रोजी होणाऱ्या अमरावती विभागीय शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीच्या रणधुमाळीला चांगलाच वेग आला आहे. या निवडणुकीत राजकीय पक्ष समर्थित उमेदवार तसेच विविध शिक्षक संघटनांचे प्रतिनिधी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. या निवडणुकीत राजकीय पक्ष समर्थित उमेदवार तसेच विविध शिक्षक संघटनांचे प्रतिनिधींनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. गुरुवारी नामांकन पत्र दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी इच्छुक उमेदवारांची प्रचंड लगबग दिसून आली. बळीराजा पार्टी पक्षाचे प्राध्यापक अनिल मधुकरराव काळे हे देखील शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीत उभे ठाकले आहेत.
आज बारा अकरा दोन हजार वीस गुरुवार बळीराजा पार्टीतर्फे मी नामांकन माझं सादर केलेलं आहे. नामांकन मी या दृष्टीने सादर केलेलं आहे की श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती द्वारा संचालित गेल्या निवडणुकीमध्ये आमचे अध्यक्ष उभे होते व त्यांचाच वसा पुढे चालवण्याच्या दृष्टीने शिक्षकांचं नेतृत्व करणारा शिक्षक असला पाहिजे या आणि विना अनुदान तत्वावरचा जो प्रश्न आहे गेल्या वीस वर्षापासून सुटत नाही आणि जो पेन्शनचा प्रश्न आहे, शिक्षक आमदार किंवा आमदार किंवा खासदार पेन्शन घेऊ शकतो पाच वर्ष सेवा केल्यानंतर, तर कायद्याने शिक्षकालाही पेन्शन मिळाली पाहिजे, असे माझे दोन प्रमुख विषय असून या दोनच विषयावर आपल्याला काम करायचं आहे. धन्यवाद.